थोडं झूम या, मग ते बोलतील. मावशी बोलतील, माझा मावशी.
हां, बोला.
बघा, आमचा 6 महिन्यापूर्वी PF अटकला होता. तो PFचा काम आमचा आता झालेला आहे. आता 2016पासून आम्ही काम करतो.
10 वर्ष.
एक वर्षाचा फक्त PF आम्हाला भेटलेला, त्याच्यावर आम्हाला काही PFच मिळाला नाही. आता आमचा PF चालू झालेला आहे.
16पासून आम्ही काम करतो. आमचा PF कॉन्ट्रॅक्टदार पळून गेला होता, पण आता ते काम चालू आहे आमचं. ते काम आता युनियनच्या मार्फत पूर्ण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार सेना यांच्या माध्यमातून आमचा PF आता चालू झालेला आहे.
कामगार सेना.
हा, या बोलू द्या.
जय भीम. माझं मत असं आहे की आमच्या अक्षय सरांनी निवडून दिलेले आहेत आम्हाला कामगार सेना, आंबेडकर कामगार सेना यांच्या माध्यमातून आम्हाला सगळं काय आहे ते आमचं बाकी होतं ते सगळं त्यांनी काम करून दिलेलं आहे. जय भीम. बोला.
हे कंत्राटी कामगारामध्ये आम्ही काम 2016पासून जे करत होतो शासनाच्या अंतर्गत, पण आम्हाला कुठल्या सुखसुविधा कशा प्रकारची सेवा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये परंपरागत चालत होतो. पण एका वर्षापूर्वी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघटनेचे अध्यक्ष साळवी साहेब, अक्षय साळवी साहेब आम्हाला संपर्क साधून आम्हाला चांगल्या रीतीने आणि चांगल्या उत्तम चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून आम्हाला आमच्या सगळ्या सोयी आणि आम्हाला गेलेले सर्व पैसा PF आणि ESIC सगळ्या सेवा आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आमच्या कामगारांतर्फे त्यांचे एक शतशः प्रणाम करून धन्यवाद करतो.
मस्त बोललो.
आता तुम्ही या, एक मिनिट आता या.
आहे कोण बोलायसाठी आता? नमस्कार, जय भीम. बाबासाहेब आंबेडकर कामगार सेना अध्यक्ष अक्षय अशोक साळवे. मागे एकदा सेनाच्या माध्यमातून विषय चालू होता आणि यांचा PF जो आहे तो आता एका वर्षाचा निघालेला आहे. मागील 2 वर्षाचा जो PF आहे ते एक सपोर्ट फॅसिलिटी कंपनीच्या माध्यमातून त्यांचा जो PF अडकलेला होता ते कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेला होता. त्या PF निघण्यासंदर्भाचा पेपरवर्क आता चालू आहे. लवकरच त्यांचा तोही PF यांच्या अकाउंटवर जमा होईल असं सरकारच्या माध्यमातून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. बाकीच्या सुखसुविधा यांना चालू झालेल्या आहेत आणि लवकरच ह्यांचे रिमेनिंग जे उरलेले यांची थकबाकी आहे तीही लवकर लवकर जमा होईल.